काय असणार आता नवीन सरकारसमोर मराठा आरक्षणाच्या बाबत सुद्धा सध्या 25 तारखेपासून पुन्हा एकदा एल्गार केला आहे जरांगे पाटलांनी.
असं की जरांगे पाटलांची जी भूमिका आहे आरक्षणासंदर्भात, तर ती त्यांच्या जी त्याबद्दल विशेष करून ओबीसीमध्ये आपण आरक्षण द्या किंवा सगळ्या सोयऱ्याचा त्यांचा इश्यू आहे. निश्चितच आता मागच्या सरकारने एक पाऊल पुढे टाकलं आणि 10% आरक्षण आपण दिलंच होतं आणि ते कायदेशीर टिकलं. आता मला वाटतं या संदर्भामध्ये शासनाची भूमिका नेहमीच मराठा आरक्षण दिलं पाहिजे यासाठी सकारात्मक आहे. परंतु पहिल्या दिवसापासनं कोणत्याही अन्य आरक्षणाला धक्का न लावता हे आपल्याला द्यायचं आहे आणि त्यामुळे 10% आरक्षण दिलं आहे. अतिशय ऐतिहासिक निर्णय आपण केला आहे. मागच्या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे 58 मोर्चे निघाले, काही हुतात्मे झाले, त्याच्याबद्दल अतिशय संयमाने त्यांनी परिस्थिती हाताळली, आरक्षण दिलं, एक मागासवर्ग आयोगाची नेमणूक केली, आरक्षण दिलं गेलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकून राहिलं. दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार जे आलं ते गंभीर नव्हतं, मिळालं आरक्षण त्यांनी घालवलं, याचं पाप सुद्धा त्यांच्या डोक्यावर आहेच ना. पण मला वाटतं माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यापेक्षा आता सरकार नव्यानं आलेलं आहे सत्तेमध्ये, एकदा आपण चर्चा करूया, सातत्य चर्चा करून हा प्रश्न सोडवता येईल की मला वाटतं जटिल असं नाही आहे, पण थोडा नवीन सरकारला वेळ दिला पाहिजे अशी त्यांना आपल्या माध्यमातून मला आवाहन करायचं आहे.
काय?